इथे आपण तीन कारली घेतलेली आहेत मध्यम आकाराची. त्याची आपण आधी देठं काढून घेणार आहोत. देठ काढून झाल्यानंतर आपण किसणीच्या साहाय्याने ह्याला किसून घेणार आहोत बिया सकट. बिया काढायची काहीच गरज नाही आहे. पूर्ण आपल्याला कारली या पद्धतीने किसून घ्यायची आहे. शक्यतो बारीक जो भाग असतो किसणीचा त्यांनीच बारीक किसून घ्या छान या पद्धतीने. सगळे किसून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर कारल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे हे मीठ आणि हे कारलं आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. पुढे जाऊन आपल्याला एक तवा घ्यायचा आहे पसरट, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचं आहे आणि इथे दोन चमचे मी चणा डाळ घेतलेली आहे. स्वच्छ कपड्याने पुसून त्याचा वापर करा. हा चमचा जो दाखवला आहे त्याचं माप मी घेतलेलं आहे. तर आपल्याला एक मिनटं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे. एक मिनिटानंतर आपल्याला ह्यामध्ये उडीद डाळ टाकायची आहे. उडीद डाळ पण स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे. कोणतंही धान्य मी धुतलेलं नाही आहे. आणि एक चमचा इथे मी धणे घेतलेले आहेत. हे तिन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही एक एक करून पण भाजू शकतात, पण एकत्र करून भाजल्याने तुमचा वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो. तर या पद्धतीने आपल्याला गॅस अजिबात इथे फास्ट करायचं नाही आहे. गॅस फास्ट केला तर आतून कच्चे राहतील आणि बाहेरून त्याला रंग येईल, तर त्याला चव येणार नाही आपल्या पदार्थाला. यानंतर आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत सालासकट आणि अर्धा इंच चिंच टाकायचं आहे. त्याच्यावरती सात ते आठ काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे बेडगी मिरची असेल तर ती टाकली तरीही चालते. काश्मीरी मिरचीने काय होतं, आपल्या पदार्थाला रंग चांगला येईल. तर हे आपल्याला छान आता खरपूस भाजून घ्यायचं आहे. जवळजवळ मी दहा ते पंधरा मिनिटं ह्याला छान भाजून घेणार आहे लो फ्लेमवरती. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि त्याच्यासोबतच बाकी हे भाजून घ्यायचं आहे. छान भाजून झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकायचं आहे. शेवटला जिरं टाकायचं आहे, फार भाजायचं नाही. एकदा जिरं टाकल्यानंतर एक मिनटं आपल्याला छान परतून घेतल्या की आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे.
आणि लोखंडी तवा घेतल्यामुळे तो बऱ्यापैकी गरम असतो, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरही तो गरमच राहतो. तर एकदा जिरं टाकल्यानंतर पुढच्या दीड मिनिटांनी नंतर लगेच मी हे सगळं दुसऱ्या प्लेटमध्ये शिफ्ट केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण इथे कारलं मीठ लावून ठेवलेलं होतं, ते छान मुरलेलं आहे. आता आपल्याला इथे हे पिळून घ्यायचं आहे. जितकं रस निघेल तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे कारलं या पद्धतीने. इथे मी कारल्याचं प्रमाण कमी ठेवलं आहे, तुम्ही पाव किलो घेत असाल कारलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. शक्यतो ताजी कारली घ्या, आणून फ्रीजमध्ये ठेवू नका, मग त्याची चव किंवा तुम्हाला रिझल्ट चांगला येणार नाही. तर या पद्धतीने कोरडं केलं की तो उरलेला जो ज्यूस आहे तो तुम्ही पिऊ शकता, तो टाकू नका. नंतर त्याच आपल्याला तव्यावरती थोडंसं तेल होतं, त्याच तव्यावरती आपल्याला हे टाकायचं आहे. गरज भासल्यास छोटा एक चमचा तुम्ही तेल टाकू शकतात, मला इथे वाटत नाही, त्यामुळे आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचं आहे. इथे पण आपल्याला घाई करायची नाही आहे, जितकं खरपूस भाजता येईल तितकं भाजायचं आहे, पण ते लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच. तर या पद्धतीने सतत ढवळत राहा. त्याचं मॉइश्चर निघून गेल्यानंतर ह्या पद्धतीने त्याची क्वांटिटी कमी होते आणि म्हणजे खरपूस अशी पावडर तयार होते ह्याची. हे आपल्याला साईडला काढून घ्यायची आहे, थंड करून घ्यायची आहे. आता आपण जे सुरुवातीला भाजलेलं होतं ते मिक्सरमध्ये शिफ्ट करायचं आहे आणि हे भाजलेली आपण जे कारल्याची पावडर आहे ती शिफ्ट करायची आहे आणि त्यावरती चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ह्याची छान पावडर तयार करून घ्यायची आहे. छान पावडर तयार झालेली आहे. तुम्ही ह्याचे भरडही ठेवू शकतात. माझ्या घरात कंटाळा करतात खायला म्हणून मी ह्याला पावडरमध्येच कन्वर्ट केलं आहे. एकतर तुम्ही फोडणीमध्येही वापरू शकता ती पावडर, किंवा चटणी म्हणून तुम्ही थोडंसं कच्चं तेल ह्यावरती टाकायचं, चपाती आणि भाकरीसोबत हे तुम्ही सर्व करू शकतात. तर खूप छान लागते आणि बहुगुणी आहे. कारलं असं सहसा खायला कोणी बघत नाही, तर ह्या पद्धतीने बनवून ठेवलं तर कळणारही नाही आणि तो आणि तोंडी लावायला चटणी तयार आहे. तर नक्कीच या पद्धतीने एकदा करून पहा आणि मला सांगा कशी झाली रेसिपी कमेंट बॉक्समध्ये. आवडली असेल तर लाईक करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये.